नमस्कार, तुमचे पण मुलं मुली किंवा तुम्ही हॉस्टेलवर राहतात का? तर ही रेसिपी तुमच्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहे ओल्या लाल मिरचीपासून कोल्हापुरी ठेचा. जेव्हा मी हॉस्टेलवरती होती तेव्हा माझी आई मला हा ठेचा नेहमी बनवून द्यायची आणि आम्हाला मेसमधली भाजी आवडली नाही तेव्हा आम्ही पोळ्या आणायचो रूमवरती आणि या ठेच्याबरोबर खायचो. हा ठेचा म्हणजे आमचा हॉस्टेलवरचा जगण्याचा सहारा होता. आणि तुम्ही जर का हॉस्टेलवरती राहत असाल तर हा ठेचा नक्की बनवून बघा. आणि हो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा ठेचा वर्षभर बिना फ्रीजचा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग लवकर व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे मीडियम स्पायसी पाव किलो लाल मिरची. ओली लाल मिरची इथं घेतलेली आहे आणि मिरची आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि कोरडी पुसून किंवा सुकवून घ्यायची आहे. तर आधी आपल्याला या मिरच्यांचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. तर या प्रकारे मी मिरची कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सर जारमध्ये मिरचीचे तुकडे टाकून घ्यायचे आहे. यामध्ये टाकूया पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या. लसूण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. थोडा जास्त लसूण घातला की लसणामुळे चटणीला छान टेस्ट येते. यामध्ये घालूया दोन लिंबांचा रस आणि आता आपल्याला हे थोडंसं जाडसर असं मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाची टीप, बारीक करत असताना यामध्ये आपल्याला बिलकुलही पाणी घालायचं नाही. तर या प्रकारे मी मिरचीचा बारीक ठेचा करून घेतलेला आहे आणि हा जास्त बारीकही नाही किंवा अतिशय जाडसरही नाही, मीडियम बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे. यामध्ये टाकूया थोडंसं तेल. तेल हलकंसं तापलं की त्यानंतर यामध्ये टाकूया एक टीस्पून मेथी आणि मेथी छान लाल ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आहे. तर मेथीला ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण ही मेथी काढून घेऊ आणि आता आपल्याला ही मेथी पूर्ण थंड करून घ्यायची आहे. आता याच कढईमध्ये मी थोडंसं जास्त असं तेल टाकून घेतलेलं आहे, चार ते पाच टेबलस्पून आहे. त्यानंतर यामध्ये घालूया वाटून घेतलेल्या मिरचीचा ठेचा आणि हे आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आणि हो, गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे.
जोपर्यंत आपला thecha होत आहे तोपर्यंत आपण ही मेथी बारीक करून घेऊ किंवा तुम्ही या जागी थोडंसं मेथीचं पीठ भाजून पण घालू शकता. मेथी बारीक झालेली आहे. आता आपण ही ठेच्यामध्ये टाकून घेऊ. यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून परतवून घ्यायचं आहे. मेथीमुळे याला एक छान वेगळी अशी मस्त टेस्ट येते. ठेच्यामध्ये थोडंसं तेल कमी वाटत आहे, त्यामुळे मी इथं परत तेल घालत आहे. thecha व्हायला थोडासा वेळ लागतो पण खायला मात्र अप्रतिम लागतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हा thecha वर्षभर घरामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो, तेही फ्रीजमध्ये न ठेवता. आणि फ्रीजमध्ये जर का तुम्ही ठेवला तर हा खूप दिवस राहतो. तर ठेच्याला आता थोडं थोडं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, पण आपल्याला आणखी thecha छान ड्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा thecha घरामध्ये खूप जास्त दिवस टिकेल. ठेच्याचा जो ओलसरपणा आहे तो आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आधीपेक्षा thecha खूप कोरडा झालेला आहे आणि दिसायला पण अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. या प्रकारे आपल्याला thecha परतवून घ्यायचा आहे. चमच्यावरती घेतल्यावर इझिली thecha खाली पडत आहे. thecha आधीसारखा असा गोळा गोळा दिसत नाही, अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकूया थोडीशी साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि तुम्हाला जर का जास्त तिखट आवडत असेल आणि साखर घालायची नसेल तर नाही घातली तरी चालेल. इथं मी दोन ते तीन चमचे साखर घातलेली आहे आणि साखर घातल्यामुळे मिरचीचा थोडासा तिखटपणा हा कमी होतो आणि ठेच्याला खूप मस्त चव पण येते. आणि महत्त्वाची गोष्ट, आपला thecha पूर्ण व्यवस्थित परतवून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला साखर घालायची आहे. तर thecha तयार झालेला आहे. आता आपल्याला हा thecha पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हा बरणीमध्ये भरणार आहे. तर thecha थंड झालेला आहे. आता इथं मी हा बरणीमध्ये भरून घेत आहे. तुम्ही हा thecha एक ते दोन वर्षांपर्यंत घरामध्ये इझिली स्टोअर करून ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये तर खूप जास्त दिवस टिकून राहतो आणि वरती पण तुम्ही एखाद्या वर्षापर्यंत सहज thecha स्टोअर करू शकता. जेव्हा मी हॉस्टेलला होते तर आम्ही या प्रकारे असा खूप सारा thecha बनवून घेऊन जायचो आणि मेसमधल्या पोळ्या आणून त्याबरोबर हा thecha खायचो. हॉस्टेलवरची भाजी आवडली नाही तर हा thecha म्हणजे आमचा जीव की प्राण होता, जीने का सहारा होता असं म्हटलं तरी चालेल.
आणि जे हॉस्टेलवरती राहिलेले आहे त्यांना माहिती असते हॉस्टेलच्या भाज्यांची चव काय असते ते. त्यामुळे या ठेच्याची किंमत जे हॉस्टेलवरती राहिलेले आहे तेच समजू शकतील. तर तुम्ही पण जर का रूमवरती राहत असाल किंवा हॉस्टेलला राहत असाल किंवा कुठेतरी बाहेर आईवडिलांना सोडून राहत असाल तर अशा प्रकारे ठेचा बनवून घेऊन जाऊ शकता आणि तुमच्या जेवणाची सोय करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर लवकर Subscribe करा.